जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचा मोटरसायकल अपघातात दुर्दैवी मृत्यू. नंदुरबार शहरातील समर्थ विहीर, कोकणी हिल येथील रहिवासी व नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांच्या निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ही दुर्दैवी घटना काल रात्री नवापूर तालुक्यातील लहान कडवान येथे घडली. सोनवणे हे त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस आह तेवीसशे एकाहत्तर वरून प्रवास करत असताना अज्ञात चारचाकी वाहनाने त्यांना धाक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची फिर्याद लहान कडवानचे पोलीस पाटील विनायक गावित यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, विसरवाडी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जगदीश सोनवणे हे नवापूर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. ते कर्तव्यदक्ष आणि मनमिळाऊ अधिकारी म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अकाली निधनाने पोलीस दलात आणि परिसरात शोककळा पसरली आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.